राहुल गांधींच्या हिंदू विरोधी वक्तव्याचा श्रीरामपुरात निषेध. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा सुरू असताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत हिंदू समाजाच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर राहुल गांधी वादाच्या भोवऱ्यात सापडले असून देशभरात सकल हिंदू समाजाच्या वतीने राहुल गांधी यांच्या हिंदू विरोधी वक्तव्याचा निषेध केला जात असून अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आला आहे.
अरे अशा अवलादीचं करायचं का?
श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने राहुल गांधी यांच्या हिंदू विरोधी वक्तव्याचा निषेध राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून करण्यात आल्याची माहिती सकल हिंदू समाजाचे कुणाल करंडे यांनी दिली.
काल संसदेमध्ये राहुल गांधी यांनी हिंदू धर्माला हिंसक असं म्हटलं गेलं. जो स्वतःला हिंदू म्हणून घेतो तो प्रत्येक व्यक्ती हिंसक असतो, असत्य असतो. त्याच्या त्या विधानाचं खंडन करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सगळे समस्त सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्रित झाला व राहुल गांधी यांचा या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केला.
या आंदोलनाप्रसंगी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाज श्रीरामपूर चे सर्व पदाधिकारी व हिंदुत्ववादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी भीमप्रहार न्यूज मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी घेतलेला आढावा.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.